नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव साहेब सर्वांचा लाडका रुत्समदशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, उद्या मौजे कासेगाव मैदानात होणाऱ्या मैदानासाठी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी मी तुम्हाला एक खुश खबर देणार आहे सर्व बैलगाडा प्रेमींना, बैलगाडा मालकांना. काय खुश खबर आहे तर भावांनो, जे उद्या जे मैदान आहे जयंत केसरी मौजे कासेगावचं, या मैदानाला अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने हिंद केसरीचा दर्जा दिलेला आहे. भावांनो, उद्या जे मैदान आहे कासेगाव, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या वतीने सांगली जिल्ह्यातील हिंदकेसरी मैदान असा हा दर्जा दिलेला आहे. माननीय पैलवान विलासराव देशमुख यांनी आज जाहीर केलेला आहे, इथून पुढे हिंदकेसरी कासेगाव मैदान असं संबोधलं जाईल. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने हे हिंदकेसरी मैदान जाहीर झालेलं आहे. त्यामुळे उद्या कोणी जिंकेल तो नक्कीच हिंदकेसरी होणार आहे, कारण की हे जयंत केसरी नामांकित मैदान आहे. इथे सर्व टॉपचेच बैल, टॉपचेच नंदी पळत असतात. जे कोणी अजून नंदी असतील त्यांनी कृपया नोंद करा, कारण की उद्याचा जो किताब असणार आहे तो हिंदकेसरीचा किताब असणार आहे. चला आता महत्वाचा विषय तुमचा आवडताच घेऊया. उद्या जे मैदान आहे येथे बक्षीस देखील मोठं आहे. प्रथम क्रमांकाला पाच लाख सोळा हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला तीन लाख सहा हजार रुपये, तृतीय क्रमांकाला दोन लाख सहा हजार, चतुर्थला एक लाख सहा हजार अशी मोठी लाखामध्ये बक्षीस आहेत. त्यामुळे इथे टॉप टॉपचे नामांकित पैरे झालेले आहेत. तर भावांनो, आता चर्चा म्हणजे बकासूरचा पैरा कोणासोबत. बरेच जण युट्यूबच्या माध्यमातून चर्चा रंगली आहे बकासूरचा. तर एक जाहीरच चर्चा आहे ती म्हणजे बकासूर घोटचा सर्जा पळणार आहे. आता काल एक नवीन ट्विस्ट आला की बकासूर मथुर पळणार आहे. अजून एक ट्विस्ट म्हणजे लाडकी जोडी सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूर पळणार आहे. तर भावांनो, पहिली एक गोष्ट समजून घ्या की हे तिन्ही पैरे नाही, तिन्ही पैरे का नाही याचं मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो. पहिला पैरा म्हणजे घोटचा सर्जा. घोटचा सर्जा हा महिना पूर्णपणे पळणार नाही एकतीस मार्च पर्यंत. डायरेक्ट मालक एप्रिलमध्येच घोट सर्जाला का काढणार आहेत, त्यामुळे घोट सर्जा हा पैरा असू शकतच नाही. आणि दुसरी चर्चा कालच रंगली ती म्हणजे मथुर बकासूर. भावांनो, मथुर मुंबईलाच पलताना दिसणार आहे. आता त्याचा बॅनर देखील पडलेला आहे. मौजे खिडकाळी मैदानासाठी दोन गोंड्यांवर नाव देखील पडलेलं आहे. त्यामुळे मथुर हा मुंबईलाच असणार आहे, म्हणून बकासूरचा पैरा हा मथुर होऊ शकत नाही. तिसरे तिसरी चर्चा म्हणजे लाडकी जोडी बकासूर आणि बलमा पळणार. तर भावांनो, बलमाबद्दल देखील मी लाईव्ह अपडेट सांगतोय. बलमाच्या पायाला दुखापत झालेली आहे, त्यामुळे बलमा देखील उद्या आपल्याला पळताना दिसणार नाही. त्यामुळे बकासूरचा पैरा हा बलमा होऊ शकत नाही. म्हणजे बघा ना, मथुर, घोटसर्जा, बलमा हे तिन्ही नंदी पळताना दिसणार आहेत, मग पैरे कसे होतील? तर असं मग पैरा कोणासोबत? तर मी तुम्हाला अंदाजित सांगणार आहे, ज्यांचं म्हणजे नियोजन चाललेलं आहे, मला सूत्रांकडून माहिती मिळाली या नंदीसोबत नियोजन चाललेलं आहे. अजून नियोजन फिक्स नाही, पण ते नियोजन कोणासोबत आहे एवढं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. तर भावांनो, उद्या होणाऱ्या हिंदकेसरी मैदानात बकासूरचा अंदाजित पैरा असणार आहे मुंबईमधील अंबरनाथचा बादल किंवा कासेगावचा गण्या या दोघांपैकी एकासोबत बकासूरचा पैरा असण्याची शक्यता आहे, कारण की या दोघांचंही बकासूरसोबत नियोजन चालू आहे. जास्त करून मुंबईचा अंबरनाथचा जो बादल आहे, जो की वाटेगावच्या नियोजनामध्ये पळणारा हा बादल आणि बकासूर ही देखील जोडी पळण्याची उद्या शक्यता आहे. मला आता सूत्रांकडून माहिती मिळाली, बादलसोबत देखील नियोजन चालू आहे. जर नसल्यास जो मैदान आहे मौजे कासेगाव येथे, जो कासेगावचा गण्या म्हणून आहे, कासेगावचा गण्या देखील असू शकतो, पण जास्त करून मला माहिती मिळाली आहे अंबरनाथचा बादल बकासूर बकासूर सोबत उद्या असण्याची शक्यता आहे. भावांनो, उद्या जो कोणी जिंकेल तो हिंदकेसरीचा किताब नक्कीच पटकावेल. बकासूर तर तुम्हाला माहिती आहे, नवनवीन पैरात येत असतो, त्याचा डायरेक्ट धप्पात असतो. अजूनपर्यंत मला नक्की पैरा माहिती नाही, पण या दोघांसोबत नियोजन चालू होतं एवढं कन्फर्म माहिती आहे. जास्त करून अंबरनाथचा बादल सोबत शक्यता आहे. आणि भावांनो, नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे खेळ पैऱ्यांचा. मला बरेच टॉप नंदींचे पैरे समजलेले आहे. पुढची व्हिडिओ येते खेळ पैऱ्यांचा. धन्यवाद भावांनो.